उपवासासाठी रताळ्याचे वेफर्स बनवलेत का तुम्ही कधी? एकदम मस्त कुरकुरीत आणि एकदम झटपट होतात. त्यासाठी ना एक मस्त मोठं रताळं घ्यायचं. सुरुवातीला त्या रताळ्याला स्वच्छ धुवून घ्यायचं, कारण बाहेरून माती असते, ती व्यवस्थित धुवून घ्यायची आणि मग पुसून घ्यायचं आणि मग स्लायसरच्या मदतीने ह्याचे स्लाइस पाडून घ्यायचे. तुम्ही सुरीच्या मदतीने सुद्धा ह्याचे पातळ पातळ असे काप कापून घेऊ शकता. तेल गरम करत ठेवायचं. तेल चांगलं तापल्यावरतीच ह्याच्यामध्ये रताळ्याचे सगळे स्लाइसेस घालायचे आणि हाय फ्लेमवरतीच ना मस्त हे तळून घ्यायचे. हे जसे तळले जातात म्हणजेच कुरकुरीत होत जातात तशी याची साईज आहे ना थोडी छोटी होते. एक 2-3 मिनिटामध्ये ना हे रताळ्याचे वेफर्स तळून तयार होतात. आहे की नाही एकदम सोपी रेसिपी? सो तुम्ही सुद्धा उपवास असेल कधी तर तुम्ही रताळ्याचे हे वेफर्स एकदम पटकन होणारे नक्की ट्राय करून पहा. बघा आवाज काय मस्त कुरकुरीत आहे ना. यावरती वरतून मीठ घालायचं, सेंधव मीठ किंवा साधं मीठ सुद्धा घालू शकता. तर हे सगळं ना मस्त मिक्स करून घ्यायचं आणि झाले तयार आपले रताळ्याचे वेफर्स. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर एकदा ट्राय करा आणि फॉलो फॉर मोर रेसिपीज. कसं आहे?
छान.